नमस्कार, मी चित्रलेखा श्रीमंत ढोले, लोकनियुक्त सरपंच, लाखेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आज प्रभातने आदर्श सरपंच पुरस्कार देऊन आमच्या कामाची दखल घेतली आणि कामाची दखल घेऊन आम्हाला आणखीन काम करण्याची जबाबदारी जास्त दिलेली आहे. उलट आमची आता जबाबदारी वाढलेली आहे की यामुळे आम्हाला अजून प्रोत्साहन मिळून आम्ही जास्तीचं काम, अधिकचं काम या माध्यमातून करणार आहोत. दखल ह्या प्रभातच्या पुरस्काराने माझ्यासारखे अनेक लोकप्रतिनिधी आहेत की त्यांना काम करण्याची उर्मी येईल आणि हा पुरस्कार आपल्यालाही मिळावा असं प्रत्येकालाच वाटेल. आत्तापर्यंत गावामध्ये एक वर्षामध्ये अडतीस कोटींची रस्ते, स्ट्रीट लाईट, पाणी, सभा सभामंडप, हर घर जलयोजना अशा विविध कामातून आणि जवळजवळ एक साडेतीनशे महिला आपल्या बचत गटाच्या माध्यमातून काम करत आहेत. महिला सक्षमीकरणाचं काम जोमानं सुरू आहे. यामध्ये मला माझे सर्व ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ नागरिक आणि सर्व ग्रामस्थांचं सहकार्य मिळत आहे. यापुढील काळातही प्रभातच्या माध्यमातून अशाच प्रकारचे प्रोत्साहनपर कार्यक्रम व्हावेत. मी आभार मानणार नाही, कारण मी या ऋणातून मला उतराई व्हायचं नाही आहे. त्याच्यामुळे मी कायमस्वरूपी दैनिक प्रभातचे ऋणी राहीन आणि यापुढील काळातही आपण या अशा माध्यमातून अनेक लोकांना प्रोत्साहन द्याल अशी अपेक्षा व्यक्त करते. थांबते. धन्यवाद.